तर नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय शिवराय भावांनो. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्व. तर आपण चाललो आता रनिंगला मस्तपैकी तळ जायला. पहिलं तळ जायला जाऊ, कारण पाच वाजून गेलेले, तर सव्वा पाच वाजतात. तर फटाक देशाने उशीर न होता फटाक देशाने आपण पोचूया तळ जायला. आता आता जरा रनिंग करायची, वर्कआउट करायचा मस्तपैकी, डबल बार सिंगल बार मारायचा आहे. तर जरा कालचे हात दुखत होते, पण आज जरा कमी दुखते, तर बघूया काय होतंय. आता डायरेक्ट पोचूया तळ जायला. तर चला आता चाललोय आपण, तर बरंच पुढं आलोय आपण घरापासून. तर आता तळ जायला जायचंय आपल्याला. तर मित्रांनो आपण आलोय आता तळ जायला. बघू शकता तर पार्किंगला गाडी लावली आपण. तर आता म्हणलं चला रनिंगला आज जाऊ. तर मित्रांनो आपला पूर्ण एक राऊंड मारून झालाय आता. आता तर कारण डायरेक्ट आपण रनिंगला आलो आलो आणि डायरेक्ट नॉनस्टॉप रनिंग. बघूया काय होते. तर आपण आता चाललोय मित्रांनो डबल बार आणि सिंगल बार मारायला. त्यात डिप्स, उठा बशा पाचशे, दोरी उड्या पाचशे, सगळे आपल्याला आता मारायचे. एक एक राऊंड मारून प्रत्येक गोष्ट मारायची. तर आता सिंगल बारकडे जाऊ. सिंगल बार डबल सिंगल बारवर शंभर ते पाचशेपर्यंत पुलअप्स मारायचे आणि त्यानंतर डिप्स.
तर आपला सिंगल बार डबल बार मारून झालेला आहे मित्रांनो. तर आता आपण इथं आलोय उलटी सायकल, झोपून सायकल उलटी उलटी आणि कासव टाईप मांडी हलवायची. तर आता फटाकीशिंग करूया सूर्यास्तापर्यंत. त्यानंतर जरा थोडंसं ध्यानस्थ बसूया. त्यानंतर आपला आजचा वर्कआउट झाला. तर आपला वर्कआउट करून झालाय. तर आज जरा थोडासा उशीर झाला, तर डायरेक्ट सव्वा सात झाले. तर आता आपण जाऊया घरी फटाक दिशेने. तर आंघोळ बिंघोळ करूया, मस्त की तयार होऊया. तर आता तळ जायला भरपूर गर्दी होत चालली. तर आपला वर्कआउट करून झालाय. तर आज जरा थोडासा उशीर झाला, तर डायरेक्ट सव्वा सात झाले. तर आता आपण जाऊया घरी फटाक दिशेने. तर आंघोळ बिंघोळ करूया, मस्त की तयार होऊया. तर आता तळ जायला भरपूर गर्दी होत चालली. तर आता आपण डबल लावून घेऊन या, व्यायाम करून आलो आपण आता तळजाईवरनं. तर आता दात घासते, दात घासून झाले. तर आता डबे लावूया. डबे लावून नंतर मस्तपैकी छानपैकी जेवूया. डबे द्यायला जायचं आहे, डबे देऊन डबे द्यायचे महत्त्वाचे. मग त्यानंतर भरपूर काम आहेत पेंडिंग पडलेली, व्हिडिओ एडिटिंग करायची, परत टाकायची पण आहे. तर आता आपण जेवून घेऊया. तर भूक लागली आज चांगली. तर मस्त एक अंड्याची भुर्जी आणि भाकरी सोबत ताव मारूया आपण.
मस्त आता ताव मारूया. अंडाची भुर्जी भुर्जी भुर्जी, अंडे खाओ अंडे रोज खाओ अंडे, संडे हो या मंडे रोज खाओ अंडे. तर आता आपण मस्तपैकी भुर्जी खाऊया. भुर्जी भाकरी प्लस मसाले भात आहे, फ्राय केलेला कांदा आहे, परत कैरी आहे, चपाती आहेत.
आमरस.
मस्तपैकी आपण आता खाऊन घेऊ.
आमरस नाही खाल्ला साक्षी.
या जेवा मित्रांनो.
कोथिंबीर अजून घेऊन आहे. बारा हा आणि माझ्याकडे आता पंधरा दिले फक्त. हा, ती सहा महिन्यात.
तर आपण चाललोय आता डबे द्यायला, तर डबे द्यायला जाऊया फटाक देशील मित्रांनो. तर आपल्याला आता उशीर झालाय. तर
ती साधी.
तर मित्रांनो आपण आता गाडी सर्व्हिसिंग तर असं आहे की आता आपण कार्बोरेटर साफ करूया, कारण आपल्या गाडी तर कारण गाडी सारखी बंद पडायला लागली.
गाईस, ये दोन सवाडा आहे.
ए तर आप तर आपली गाडी
गाईस, हा कार्बोरेटर.
तर पहिला कार्बोरेटर साफ करूया आपण. म्हणजे कसं एक एक काम पहिलं महत्वाचं आहे कार्बोरेटर असतंय. तर हे मित्रांनो कार्बोरेटरच्या आतल्या बारक्या पिन आहेत,
यूट्यूबर हो, तुम्हें तुम्हें बहुत सारा ज्ञान दे देंगे कि तुम्हारा पचास।
तर आपण पॅक करून घेऊया. ते आप तर आता आपलं कार्बोरेटर साफ झालेलं आहे, पूर्ण क्लीन केले. आता आपल्याला फिल्टर साफ करायचा आहे. हे फिल्टर आहे, त्यानंतर हे क्लच आहे, क्लच नंतर चाक, पुढचं मागचं चाक, त्यानंतर प्लग साफ करायचा आहे. तर ऊन तर इतकं डेंजर लागतंय ना, खतरनाक ऊन लागतंय. तर आता चाललंय आपल्या गाडीचं काम. तर आता आपण फिल्टर साफ करूया. ए, काय रे? तर आता आपण फिल्टर साफ करूया. ए, काय रे? तर आपण पहिला फिल्टर साफ करूया. तर आपला आता फिल्टर पण साफ झालाय, काढला बाहेर काढलाय, त्याला स्वच्छ केला एकदम. तर आता पूर्ण लावून घेऊया.
तर फिल्टरचं काम झालंय आता, आता बाकीचे काम आहेत ते बघूया, कारण जरा गाडी दचके मारते, पेट्रोल तोंडात गेलाय. तर आपलं तर आता आपला फिल्टर पण साफ झाला. तर आता आपल्याला ऑइल सोडायचं, ऑइल किती निघतंय बघायचं, बघूया. आजचा दिवस पूर्ण गॅरेजमध्ये जाणार आहे. तर आता आपण पहिलं ऑइल सोडूया, कारण ऑइल किती आहे ते बघायला लागेल, कारण आता ट्रे तर मोकळा आहे. लय ते दिवशी चेक केलं तर ऑइल काही जास्त नव्हतं निघालं. तर आता बघूया, चेक करूया, दाखवतो. आता पूर्ण ट्रे रिकाम आहे. तर आता ऑइल सोडल्यानंतर किती निघतंय ट्रेमध्ये बघा, निघतंय का ऑइल सर? काय लय ऑइल नाही निघालं, निघालं की लय पण नाही, काळं मीठ झालंय. तर जास्त काय ऑइल निघालं नाही, थोडंच निघालं, शंभर शंभर ते दीडशे एम एल ऑइल निघाले फक्त. तर गाडीचा यूज बघा गेले तर फक्त शं शंभर ते दीडशे एम एल ऑइल निघाले. तर आता आपण मित्रांनो गाडी चार्जिंग लावली, बॅटरी चार्जिंग लावली, कारण बॅटरी उतरली होती, तर गाडी तशी चार्जिंग झाली. तर ऊन तर डेंजर आहे. तर आता आपण पहिलं ऑइल सोडूया, कारण ऑइल किती आहे ते बघायला लागेल, कारण आता ट्रे तर मोकळा आहे. लय ते दिवशी चेक केलं तर ऑइल काही जास्त नव्हतं निघालं. तर आता बघूया, चेक करूया. तर ही बॅटरी लावली आपण चार्जिंगला महत्वाची. तर आपली गाडीची बॅटरी चार्जिंग लावली होती, आपण गेलो होतो मागाशी, तुम्ही बघितलंच. आणि आज आपल्याला कारण आपल्याला बॅटरी आणायला जायचं, कारण आपल्याला डबे द्यायला लागेल, त्यामुळं फटाक दिसून जाऊया आपण गॅरेजवर. बघू शकता तुम्ही चार्जिंग लावली ते, मागच्या वेळेस हॉर्न टाकला होता नवीन. तर आता गाडी सर्व्हिसिंग बिर्विसिंग केली आपण. आता फक्त पुढचं चाक आणि मागचं चाक आणि क्लच साफ करायचा आहे, तो आता रविवारी करू, कारण आज वेळ नव्हता पूर्ण. तर बॅटरी बसवली आता आपण.
ती बी आले कर जा महेंद्राने महेंद्राने सांग.
काय कोणाकडे? तर आपली गाडी सर्व्हिसिंग झाली, तर आता मागचं राहिले.
त्याला बॉल लागली.
कोणाला छा केला ना?
मी बोलायला लागली काय काय.
हा नाही रे, असंच मजाक चाललं होतं रे.
मी मदत केल्यावर तेच की.
तर आता चाललोय मित्रांनो आपण डबे द्यायला. तर डबे द्यायला जाऊया फटाक दिवशी. तरी साक्षी ही गंगाची तोंड बघा कशी करते. तर आमच्या इथं चाललंय रस्त्यात बिल्डिंगचं काम, बघू शकताय तुम्ही. त्यामुळं रस्ता पूर्णपणे ब्लॉक केलेला आहे, पूर्ण रस्ता ब्लॉक केला आहे. तर आपल्याला आता असं फिरून जायला लागणार आहे, फिरून जायला लागणार आहे. तर आमच्या इथं चाललंय रस्त्यात बिल्डिंगचं काम, बघू शकताय तुम्ही. त्यामुळं रस्ता पूर्णपणे ब्लॉक केलेला आहे, पूर्ण रस्ता ब्लॉक केला आहे. तर आपल्याला आता असं फिरून जायला लागणार आहे, फिरून जायला लागणार आहे. तर आता आपण आहे मित्रांनो डबे घेऊन आलोय, तर हायवे साईडला आहे. तर बघू शकता रोड पूर्ण पॅक होता, तरी आपण त्यातनं रस्ता काढत काढत आलो या. तर आपल्याला जायचंय पूर्ण सरळ. तर बघू शकताय लग्न आहे, त्यामुळं गाड्या कशा हायवेने लागलेल्या आहेत, हायवेने. तर पूर्ण रोड ब्लॉक आहे. तर कशी गाड्या चालवतात, कसंही काय करतात. तुझ्यासाठी WhatsApp king, welcome to hood. I am from Dubai, Dubai to Pune. नवीन बस सेवा चालू आहे लवकरच, दुबई टू पुणे.